मित्रांनो, इथं आपण आलतो तर बघू शकता असं पूल आहे, पाणी पोटाचा पूल आहे. काय करू शकता आता तिथं एक बॉलला तिकडे आहे सात आहेत का बघू तिकडे जाऊन काय विषय आहे तो. हे का थंड पाणी.
Wet enjoy.
पुलाचा पाणी वाढतो ऑटोमॅटिक. पुलाचा पाणी वाढतं का ऑटोमॅटिक? हा, कुठल्या पण हा मुत्यात ती लोक तेव्हा वाढत असेल ना.
आपली मंडळी किती लाईनीला लागले बघा, पूर्णपणे पूर्णपणे लाईनीला लागले. यांचा काय वेगळा चाललंय.
आम्ही सगळे इथे ग्रूमिंग करने को आए थे, बट ही पोरं नाही समजत क्या कर रही है. Band ready, wet enjoy.
Finally आपला टाइम आला. चलो. नो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आमच्या अजून एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे वेट अँड जॉयला, ते पण आपल्या ऑफिस स्टाफ सोबत. ही आपली बाईक ना आपण जी सुरुवात केलेली आहे आपल्या विठू माऊलींच्या मूर्तीपासून आपली सुरुवात केलेली आहे आणि आता पुढे जाऊन आपण एक ट्रॅव्हलर जी बस आहे त्याच्यामध्ये आपण जाणार आहेत. आता बघू कोण कोण तिथे जमा आलाय, चला बघू पुढे. तर आम्हाला इथं सहाचा टायमिंगला ना सहा तेहतीस झालं तरी कोणच नाही ना. आपले काका आलेले आहेत फक्त इथं, काका ना प्रिया, बाकी सगळी झोपलेली आहेत. अजून कोणी तिथं कुणाचाच पत्ता नाही. तर फायनली बस पण आलेली आहे आपली. नाही, सर्व एवढीच जमा झालेली आहे, अजून पूर्णपणे काय कोण आला ना नाही. तर आपण येऊन पहिले सीट बुक केलेली इथं ना. गणेश सर पण आले ना. गंगाराम, गंगाराम क्या चाहिए तेरे को?
ये सीट महुआ.
भाऊ
बोला. अरे.
कसे आहेत? भरपूर दिवसात भेटले.
D P bye in the house.
uh
Full busy आहे.
Full busy माणूस.
आपण कुठं चाललेलं सांगाल?
आपण चाललोय लोणावळ्याला, वेट एन्जॉयला फिरायला जाऊ, पावसाळ्यात भिजू
फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय.
आणि लोणावळ्याच्या घाटात फिरू आणि मग.
बाई, सहाचा टायमिंग होता ना, आता आठ वाजायला आले लिटरली, अजून कुणाचा पत्ता नाही. बाहेर आले थोडीफार. गणेश सर किती वाजता निघायचे? आठ वाजायला आलं
आठ वाजल्यावर कधी निघायचे? सात वाजता.
होता तर सात सहाचा टायमिंग होता.
हा, सहाचा टायमिंग होता ना.
सातला इथं मिसल खाणार होतो आपण. कुणाची?
हा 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 बुवाची.
बुवाची. फायनली सगळी आली आठ वाजल्यानंतर. तर ही आपली अख्खी मंडळी, आपले भाऊ
Wet enjoy guys, we are going with Abhishek Nayak today.
आणि बन्ना सर. ठीक, चला भेटू पुढे.
काय काय बोलली? काय बोलली? काकानी खाला आणल्या शंकरपाल्या. काका शंकरपाल्या आहेत ना? हे बघा. मस्त आहेत. तुम्ही या खाला. आपला अजून दोन मेंबर आलेले आहेत. मयूर साखरपुड्याला चाललेला आहे बघा. फुल तयारी होऊन काय फुल तयारी होऊन ते.
आपण चाललो आहे वेट अँड जॉयला.
हा हा
आपली स्वर्ण भैरव ज्वेलर्सची पूर्ण टीम, फॅमिली, आपले लाडके सोबत बसलेले आहे. गंगू, ज्याच्या निक नेम पण दिला आहे आपण पंगू, गंगू अँड पंगू.
गंगू पंगू त्यांना दोन माणसाची जागा लागेल.
आणि ते जे आले आहे पियुष, त्यांना एक सीटवर बसायला होणार नाही, त्यांना कमीत कमी चार माणसाची जागा लागेल. म्हणून आपली आपण गाडीचे चार माणसाचे पैसे एक्स्ट्रा दिलेले आहे भाड्याचे, फक्त ते माणसामुळे.
आलं नाही तर खायचं सुरुवात झाली त्यांची.
आणि आलं ना की लगेच सुरुवात झाली आहे खायची. तर आज ते कमीत कमी पंधरा किलो वजन वाढवणार आहे स्वतःचा.
पंधरा किलो वजन वाढवून बघा, आल्या आल्या खायची सुरुवात त्यांची.
आज वेट अँड जॉय वाल्याला परवडणार नाही, कारण आपल्या सोबत पियुष भाई आहे, ते कमीत कमी वीस माणसाचं जेवण एकटे करणार आहे आज.
हम्म हम्म
तर बघू शकता यांचा पोट किती आत गेला आहे.
प्रथम प्रथम ओसवाल को और वो मतलब जो
आता ते खाल्ल्यानंतर परत बाहेर येईल.
किती
बोलते हैं वो हर हर चीज उल्टा ही बोलते हैं. उसको क्या बोलते हैं उसको?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
रंग बदलू गिरगिट नाग, रंग बदलू नाग.
गिरगिट गिरगिट. और यहाँ पे प्रथम भाई की मौत तारीख होते हुए
हे बघ आता थांबा. हे कसा थांबा, बसला पण कसा गेलाय थांबा. तर मित्रांनो यांच्या मुलं आखी बस बंद पडली कारण की याचं वजन खूप आहे. हे बघा आता त्याच्या ही गाडी गेली, आम्ही ही गाडी गेली, या गाडीमध्ये जाऊ आता सगळी. कुठं पोहोचलो
बुवाची मिसळ लोणावळा फेमस.
आपण? मिसळसाठी आलोय का इथं खा याच्यासाठी आलोय वेटन जॉयला?
पहिले मिसळ, नंतर पुढं.
अच्छा हो फक्त हेच हम्म नाही आता पूर्ण.
जुडवा आहेत ते. चला बुवाची मिसळ खाऊया.
तर मित्रांनो मिसल खायच्या आधी तिने उलटी गेली. पोहोचलेलो आता बुवाच्या मिसलकडे. पिता शाबे उतरलेला बुवाची मिसल खायला, ते पण आपल्या पियुष सरांच्या याच्या मुलं बुवाची मिसल. Welcome to my channel channel हा welcome to x Y Z.
Welcome to X Y Z.
तर सगळी बसल्या तिथं मला सोडून. हे बघा हे आमचे वेटर नरेश सर सध्या सध्या आधी हा एकट्याला तिकडे एकटा बसलाय तो. जाऊ दे, कोणतरी आहे आम्हाला विचारणारा.
Baahubali,
मी कोच मी काय करू? तर चला मित्रांनो खाऊन घेऊ जरा मिसल बुवाची कशी लागते बघू आपण.
आमची फेवरेट बुवाची मिसळ.
हे भाऊया तुम्ही तुम्ही खा. या बा बाबा रावण थाली चालू जाई, रावण थाली चालू जाई वाटते. मॅडम एकट्या एकट्या चहा पितात, आम्हाला बोलत पण नाही. आता मी बोलल्यानंतर तुम्ही बोलता, त्याला काय मतलबच नाही.
तिखट लागले म्हणजे वा. मित्रांनो, फायनली पोहोचले आपण वेट एन्जॉयला. बघू शकता बाहेर, हे बघा इथे जरा विषय इथं बघा, समोर बघू शकता. आणि आपली पब्लिकला जरूर. तर फायनली पोहोचलेले आहेत सर आपण वेट एन्जॉयला.
हाफ चड्डी वाला, हाफ चड्डी, हाफ चड्डी.
तर फायनली आपण पोहोचले वेट एन्जॉयला.
हाफ चड्डी वाले.
बघू शकता आमच्या पाठीमागे वेट एन्जॉय आहे आणि आपलं धीरज भाऊ फुल मजा करताना. काय फुल विषय काय?
बोल विषय.
हा हा फुल विषय आज. वेट ही आपली काय की ढिल्लू पब्लिक आले पाठीमागून. आता आपण आलो पुरं. नाही, ही सगळी एकदम दिल्ली कंपनी अख्खी. नाही, कोरियन गर्ल आली इथं.
तो गाईज, आम्ही आलतो आज वेट अँड जॉयला.
हा, ही आता
बरेच काय काय केलंय.
आलो आलो.
आमची बस पण खराब झालती आणि
तर आपल्याला एक एवढी मोठी लाईन लावावी लागली ना, इथं रस्ता कोणच नाही.
अरे अभिषेक भाऊ, तू पण आलाय का?
मी पण आलो तुमच्या मागं, मी पण. तर चला या कोरियन गर्ल. सर काय काय चेक केलं? काय काय चेक केला तुमचा?
हा, आता आमचे खिसे चेक केले आणि खिशेमध्ये आम्हाला दुसरं काही भेटलं नाही त्यांना.
अजून
जे भेटले ते आम्हाला द्यायचे नव्हतं त्यांना.
किस्सा पाटला ना दादा?
अं, खिसा मी मुद्दाम फाटलेला ठेवला नाही, कारण मी बरेच व्हिडिओज बघितले होते फाटलेला.
याचप्रमाणे आमची चेकिंग झालेली आहे. बाहेर आम्ही रांगेत उभे होतो तेव्हा तुम्ही बघितला, आता तुम्ही बघतायत हा वेट अँड जॉय आलोय आम्ही आणि
ये
Band ready, wet enjoy.
आ, घ्या बांधा.
तिकडे तिकडे मी नाही मानणार.
केस गेलो वाटतं I think.
Wet enjoy. तो गाईज, आम्ही आलो आज वेट अँड जॉयला. खूप चांगला माहोल आहे, थंड थंड वारा येतोय.
फुल राईडची मजा घेणार आहेत काय आपण?
हा, तुम्हाला लॉंग.
तर मित्रांनो, वेट एन्जॉयला आलतो ना, इथं कंचाचा सांगाडा भेटलाय, काय माहित नाही. या पियुष सरांचा सांगाडा आहे बघा, पहिले जुनाचा बघा, त्यांच्या त्यांच्या लेवलला ते बघू शकता. ह्यो सांगाडा एवढा मोठा, एवढी बसते ना तिथं सांगाड्याची इथं. पियुष सरांचा सांगाडा बघितला का? तो कसला मोठा आहे तो. तेच मी तेच बोललो, पियुष सरांचा मा- सांगाडा आहे तो. चला पुढे जाऊ आपण.
तर आज आपण आलो आहोत संपूर्ण स्वर्ण भैरव ची टीम बरोबर आणि आज फ्रायडे आहे आणि आज पिकनिकचा मूड आहे. तर कंप्लीट पूर्ण टीम वेट अँड जॉय लोणावळ्याला आली आहेत. सगळे आता मजेच्या मूडमध्ये आहेत. अं, बरेच दिवसापासून पेंडिंग होता की जायचं जायचं जायचं, तर अं, आज सगळ्या मजा आणि आनंद लुटायला इथे आलेले आहेत. तर या निमित्ताने सगळ्या टीम एक फ्रेश होईल, सगळ्यांची एक गेट टुगेदर होईल आणि चांगलं होईल असं अजून त्यांच्यामध्ये एक्साइटमेंट वाढणार आहे. सगळे फ्रेश मूडने काम करणार आहे यासाठी आणले. आणि आता बघू आता काही एन्जॉय करतात पुढे आणि चला भेटूया पुढे.
फुल एन्जॉय करू आपण.
येस.
तर त्या पोरी कुठे तरी आपल्याला नेते आणि इथं बघा या काय त्यांना आवडलाय काय माहित. हे काय आवडलंय तुम्हाला पोरी हो?
हे काय?
हे काय आवडलंय तुम्हाला?
कुठली गेम आहे? कुठली गेम आहे ही?
हे आपल्याला माहित. बघू शकता इथं पुढे पुढे आमच्या राईड आहे. नाही, इथं आपण आलतो तर बघू शकता असं पूल आहे, बारीक पोरांचा पूल आहे. काय करू शकता आता तिथं एक बॉलला तिकडे आहे सात एक, बघू तिकडे जाऊन काय विषय आहे तो. हे थंड पाणी.
मित्र, आपण म्हणाला जाऊ. बस बस तुला आता भेटूया. बघा, पुढं चाललं तसं कमी होतो. लागलं भिजायला मित्रांनो, बघू शकता. हे लावायला लागते असा काही नाही. चला मित्रांनो, एवढी मोठी लाईन लावली ना, काय बोलत. चला चला, फुल पुढं बघू शकता आम्हाला. चला, फायनली आपला टाइम आला मित्रांनो. चला, let's go. चला गणेश सर, चला चला चलो, let's go. Yes, चला, राईटचा आपला टाइम आलेला आहे मित्रांनो. आपण पलत चाललेलो आहे सगळी. आपल्या पाठीमागे कोण आहे माहित नाही. गंगाराम आहे, गंगाराम. आपल्या सगळ्यात. ए थांबा ना पियुष सर, मला पहिले जाऊ दे.
हे ऐक ना, पुलाचा पाणी वाढतो का ऑटोमॅटिक? पुलाचा पाणी वाढतो ऑटोमॅटिक? पुलाचा पाणी वाढतो का ऑटोमॅटिक? हा, कुठल्या पण. हा, मुत्यात ती लोक तेव्हा वाढत असेल ना?
नाही. क्या बोलती पब्लिक? फुल काय? Enjoy. Let's go! Full in enjoy in Vepul. Let's go.
ए रुक, वो पकड़ मारो जो पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन ले मादर।
आपली मंडळी किती लाईनीला लागले बघा, पूर्णपणे पूर्णपणे लाईनीला लागले.
अंदर जाते देता है
यांचा काय वेगळाच चाललाय.
मला पाण्यात डुबायला सांगते.
हा, तर तिथं काय भांडणं वगैरे चालले? थांब थांब काय भांडणं चालले?
तो अंदर जाते हैं वापिस.
काय चालला विषय?
काही तुम्ही सांगता हो की चार्ज नाही, चार्ज नाही, नाही काढायचे तर ना सांगा आम्हाला.
नाही, चार्ज कमी आहे, चार्ज कमी आपल्याला आपल्याला आपल्याला
अरे आमच्याकडे आमच्याकडून लोकरचे चार्ज घेतले, तेवढे चार्जात आम्ही यांना चार जणांना इथे ना वेट अँड जॉयला परत आणू शकतो होतो.
हे सर्वजण आपण आलो आज वेट अँड जॉयला.
आपल्याला पूर्ण रेकॉर्ड करायचे, त्यामुळे चार्ज जरा मेंटेन करायचे.
तर चार जण भेटा. आणि पियुष भाऊ, तुम्ही अजिबात कॅमेरा घेऊ नका.
नाही ते येत नाही, येत नाही बा, एवढं मोठं आहे ते कॅमेरातच येत नाही पहिली गोष्ट.
आम्ही आम्ही सगळे आम्ही सगळे इथे ग्रूमिंग करने को आए थे, बट ही पोरं नाही समजत क्या कर रही है.
पाणी में जाके डुबिंग.
आज आज जो दो जन डूबने वाले थे, एक ये शक्ल देख लो अच्छे से, और दूसरी ये जो आज डूबते डूबते बचे, और तीसरा अपना हीरो किधर गया?
आम्हाला नाही माहिती तर क्या होतंय काय माहिती सगळी. तर बाई पूर्ण राईड आम्ही कंप्लीट केल्या, म्हणजे मीनीच ना एक पियुष ना नरेश सरांनी, बाकीचे असंच फिरत होतं ना. काही राईड मध्ये नरेश सर ना आम्ही दोघं दोन दोन वेळा गेलो. हा
नाही, आम्ही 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 कुठे गेलतो? तू राईड मध्ये बसत होता तेव्हा आम्ही- आम्ही तुम्हाला असं बघत होतो का खालून?
फक्त फक्त नाही नाही बाकी फक्त आम्ही कधी स्टार्टिंगला कोण गेला ह्यो मी नाही, म्हणजे आम्ही ऑल कम्प्लीट केलं जास्त आमचा म्हणणं.
मग आम्ही पण कम्प्लीट केले.
हा तर आम्ही पूर्ण ऑल कम्प्लीट केल्या.
आम्ही टीम होतो सोबत.
हम्म नाही पूर्ण ऍक्च्युली ऍक्च्युली टीम होती, पण काही दोन भाग पडल्यामुळे बाकीचं कुठं माहिती.
काय आमची आम्ही येत्या वेळेस दोन नाही, मी तेच बोलताय. ऍक्च्युली आम्ही येत्या वेळेस ना पूर्ण एकच गँग होतो बसमध्ये, पण आता इथे मला दिसत आहे चार गँग झालेली आहे.
हा
एक इथे, एक तिथे, एक तिथे आणि एक ही आमची आहे.
हम्म
आमची सकाळपासून आहे, जास्ती वोट आम्हाला पडले पाहिजे.
हा
Okay, love you, see you.
तर ऑल राईट, आपण कंप्लीट केल्यानंतर आपला नरेश सरांचं रिएक्शन काय? नरेश सर बोलाल रिएक्शन? सॉरी.
खूप खूप मजा आणणार.
खूप मजा आली आणि आम्ही अजून लवकर अम्युजमेंट पार्कला येऊ आणि परत मजा करू.
हा तर भरपूर मजा आली मित्रांनो.
आणि अश्विनी मॅडम आमच्याकडे असणार,
आता आपली पूर्ण टीम एकत्र आल्यानंतर सगळ्यांचा आपण रिव्ह्यू विचारू कसा वाटला त्यांना इथे येऊन आणि आपल्या ऑफिसचा.
एक नंबर, एक नंबर, एक
तर चला भेटू. तर मित्रांनो सगळं रेडी झालेले आहेत, कपडे वगैरे घालून आता, म्हणजे आपल्या चेंज वगैरे करून आता सगळं निघाच्या प्लॅनिंग होत. आता तिथं खेळतात ते गेम्स गेम्स वगैरे खेळतात तिथं, आपण इथं फिरताव मस्तपैकी. नाही बाकीची मंडळी इथं फोटो काढण्यात बिझी होती. नाही ही आपली छोटी मंडळी. झाले का चेंज वगैरे केला का?
येस.
कशी मजा आली का?
हो, खूप मजा आली.
फुल मजा का? आता इथं आपली पब्लिक आहे ती पूर्ण आता गेम वगैरे खेळते. आता यांना भेटणार तर नाही वाटतं मला तर वाटतंय, पण तरी पण ट्राय चालू आहे त्यांचा बघा पाठीमागं.
तर चला थोडा पुढे अजून येऊ दे, अजून पूर्णपणे आपली पब्लिक जमा नाही झालेली. ठीक आहे. तर मित्रांनो फायनली आपण आता घरी चाललेलो आहे. बघा आपली बस नाही, आपली पब्लिक थोडी पाठीमागे आहे का, आम्हीच पुढे आलो आणि आता निघत आहेत घरी. आता आपला बसमध्ये आपल्या पब्लिकला भेटू ना. तर फायनली आपली वेट एन्जॉयची ट्रिप कंप्लीट झाली. कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना? कुणाच्या जोशच नाही, म्हणजे कुणाला चांगला नाही वाटला काय?
हॅलो,
हा बाकी ना
मस्त मज्जा आली, परत जाऊया.
साडेसात आठ वाजता गप्पा.
परत जायचा का?
राजेश भाऊ आणि मी ट्राय पण केला पण मला टेडी भेटला नाही.
कधी जायचा बोला? हा
आणि लय ट्राय केला पण हिला टेडी भेटला नाही.
टेडी नाही भेटला. पैसे किती वेस्ट गेले मॅडम?
चौदाशे चौदाशे रुपये
हा
नवीन आणलं असतं त्याच्यामध्ये
त्या त्या चौदाशे मध्ये तर आहे ना नवीन टेडी आला असता.
दोन आले असते, दोन.
तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओ मध्ये मित्रांनो. तर नरेश सर तुम्ही काय बोलाल?
आपले जे मजा जे घेतली ते सर्व सर्वात जास्त पियुष सरांनी घेतली आहे फुल मजा.
पियुष सर आणि मी होतो त्यांच्याबरोबर, मी तुमच्याबरोबर ना त्यांच्याबरोबर होतो.
आणि जे सर्वात कमी जे मजा घेतली ते आपले राजू शेट्टी.
तर भेटू अशा नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय सी you.